आमचे बबनदादा असतील, शिंदे परिवार असेल आणि या ठिकाणी दुसरीकडे सावंत परिवार, असे दोन्ही परिवार एकत्रित आले आहेत. त्यामुळे या ठिकाणी तानाजीरावांनी जे सांगितलं ते खरं आहे. आणि शिवाजीराव, तुम्हालाही सांगतो, आता तुमच्या एकीचं बळ हे मला मतातनं दाखवा. मतांमध्ये ते बळ दिसलं पाहिजे. तुमची सगळी ताकद ही मतांमध्ये मला दिसली पाहिजे. आमच्या अनुसूचित जातीचे लोक असतील, त्यांना स्टँडअप सारखी योजना दिली आणि त्या योजनेच्या अंतर्गत प्रत्येक बँकेच्या प्रत्येक ब्रँचला अनुसूचित जातीच्या तरुणांना धंद्याकरता लोन द्यावंच लागेल हे कंपल्शन केलं आणि देशामध्ये अनुसूचित जातीचे अनेक अनेक उद्योजक तयार करण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून झालं. आमचे 12 बलुतेदार, पारंपरिक व्यवसाय करणारे, यांचा विचार कधीच कोणी केला नव्हता. या 12 बलुतेदारांचा विचार पहिल्यांदा विश्वकर्मासारखी योजना आणली. 14,000 कोटी रुपये मोदीजींनी दिले आणि त्यांना त्यांचा पारंपरिक व्यवसाय वाढवण्याकरता, त्याच्यामध्ये आधुनिकता आणण्याकरता, त्यांच्या मुलांना त्या व्यवसायामध्ये अधिक कमाई करता आली पाहिजे याकरता मोदीजींनी नवीन योजना या ठिकाणी आणली. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आज खऱ्या अर्थानं ज्यावेळी लोकसभेकरता आपण सामोरं चाललो आहे, माझा तुम्हाला सवाल आहे की 60 वर्षाचं सरकार आणि 10 वर्षाचं सरकार याची तुलना केली तर या 10 वर्षात देश किती पुढे गेलाय. 25 कोटी लोक देशातले गरिबी रेषेच्या बाहेर आले. या देशामध्ये मोठ्या प्रमाणात परिवर्तन झालं. आज देशामध्ये मोठ्या प्रमाणात रस्ते होत आहेत, पिण्याच्या पाण्याच्या योजना होत आहेत, पाटबंधाऱ्याच्या योजना होत आहेत, विजेच्या योजना होत आहेत. वेगवेगळ्या प्रकारे देश आपला बदलतोय आणि हे सगळं मोदीजींच्या नेतृत्वामुळे. मी तर तुम्हाला आठवण करून देतो, तुम्ही आठवा तो काळ कोरोनाचा, ज्या काळामध्ये नातेवाईकाकडे जायची चोरी होती, किड्या मुंग्यासारखे लोक मरत होते, कोणी कोणाला ओळख दाखवत नव्हतं, आपल्या परिवाराचं कसं होईल असा सगळ्यांसमोर प्रश्न होता. आणि त्या काळामध्ये जग म्हणायचं 140 कोटीचा भारत लसीविना 40-50 कोटी लोक तर इथले मरतीलच. 3-4 देशात लसी होत्या, ते देश भिकाऱ्यासारखे आपल्याला वागवत होते, अनेक अटी आपल्यावर टाकत होते, लसी आपल्याला देत नव्हते. जुना इतिहास होता. जुन्या काळामध्ये अशी महामारी आल्यानंतर 30-30 वर्ष भारताला लस मिळाली नव्हती, अनेक लोक मेलेले होते, त्यामुळे सगळीकडे चिंतेचं वातावरण होतं. अशा काळामध्ये या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी शास्त्रज्ञांना एकत्रित केलं, त्यांना रिसोर्सेस दिले, त्यांना रॉ मटेरियल दिलं आणि सांगितलं तुमच्यावर जबाबदारी आहे, काय लागेल ते देतो, आपल्याच देशात लस तयार झाली पाहिजे. आणि आमच्याच देशामध्ये कोरोनाची लस मोदीजींनी तयार केली 140 कोटी लोकांना दोन वेळची लस ही मोदीजींनी दिली, म्हणून आपण सगळे आज जिवंत आहोत, आपला परिवार जिवंत आहे. अरे नरेंद्र मोदी नसते तर काय अवस्था आली असती हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. मी तर असं म्हणेन, बाकी सगळ्या गोष्टी सोडून द्या, यावेळचं मत मोदीजींना एवढ्या एका गोष्टी करता दिलं पाहिजे की आम्हाला जगवलं हे मोदीजींच्या लसीने जगवलं, आम्ही आज जिवंत, आमचा परिवार जिवंत आहे, तो मोदीजींनी दिलेल्या लसीमुळे जिवंत आहे. एक मजबूत भारत मोदीजींनी तयार केला आहे, जो भारत आता झुकत नाही. आपण असाही भारत पाहिलाय की पाकिस्तानमधनं आतंकवादी येऊन या ठिकाणी बॉम्बस्फोट करायचे आणि भारताचे प्रधानमंत्री अमेरिकेसमोर जाऊन रडायचे, पाकिस्तानला समजवा. ते रोज यायचे, रोज आम्हाला मारायचे, निघून जायचे, आम्ही मात्र रडत राहायचो. मोदीजींच्या काळात त्यांनी आगळीक करायचा प्रयत्न केला. मोदीजींनी थेट घुसून सर्जिकल स्ट्राईक केला, एअर स्ट्राईक केला. 2019 नंतर या देशामध्ये एकही बॉम्बस्फोट झाला नाही. पाकिस्तानच्या बापाची हिंमत झाली नाही की या ठिकाणी येऊन बॉम्बस्फोट ते करतील. आज अशा प्रकारचा मजबूत भारत हा मोदीजींनी तयार केलाय. म्हणून सांगतो बंधू भगिनींनो, गल्लीची नाही दिल्लीची निवडणूक आहे, तालुक्याची नाही देशाचा पंतप्रधान निवडण्याची निवडणूक आहे. अरे देशाला मजबूत नेता हवाय, देशाला पुढे नेणारा नेता हवाय, सबका साथ सबका विकास सांगणारा नेता हवाय आणि असा नेता मोदीजींच्या रूपानं आपल्याला मिळालाय. आणि बंधू भगिनींनो, ज्या क्षणी रणजित सिंग नाईक निंबाळकरांच्या कमळाचं बटन आपण दाबू, मत केवळ रणजित दादांना मिळणार नाही, मत मोदीजींना देखील मिळणार आहे. आणि मला विश्वास आहे माढा तालुक्यामध्ये या दोन्ही शक्ती एकत्रित आल्या आहेत. आमचे बबनदादा असतील, शिंदे परिवार असेल आणि या ठिकाणी दुसरीकडे सावंत परिवार, असे दोन्ही परिवार एकत्रित आले आहेत. त्यामुळे या ठिकाणी तानाजीरावांनी जे सांगितलं ते खरं आहे. मी बबनदादांना, संजय मामांना, शिंदे परिवारालाही सांगतो आणि शिवाजीराव तुम्हालाही सांगतो, आता तुमच्या एकीचं बळ हे मला मतातनं दाखवा. मतांमध्ये ते बळ दिसलं पाहिजे. तुमची सगळी ताकद ही मतांमध्ये मला दिसली पाहिजे. आणि तुम्हाला देखील सांगतो, यावेळचं मत भाजपा करता नाहीये, यावेळचं मत हे भारताकरता आहे. मजबूत भारत बनवण्याकरता आपण सगळ्यांनी कमळाचं बटन दाबावं एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.